काय सांगाल, आज आपण बजरंग बाप्पा सोनवणे मित्र मंडळाची बैठक आयोजित केली होती आणि यामध्ये काय निर्णय घेण्यात आलेला आहे?
आज या ठिकाणी
प्रथमतः या शेतकरी पुत्र बजरंग बाप्पा सोनवणे मित्रमंडळाच्या तालुका अध्यक्षाची निवड झालेली आहे आणि त्याच मीटिंगमध्ये सर्व कार्यकर्त्याचं मनोगत घेतलं आहे आणि सर्वानुमते ठराव असा झाला आहे की माननीय बजरंग बाप्पा सोनवणे यांनी लोकसभेची निवडणूक लढवावी. पूर्ण कार्यकर्त्याची मनातून इच्छा आहे व पूर्ण कार्यकर्त्याच्या आग्रहाखातर आम्ही बाप्पांना सांगून ही निवडणूक लढवायला लावणार आहोत, हीच भूमिका आहे.
आज या ठिकाणी बजरंग बाप्पा मित्र मंडळाचे तालुका अध्यक्ष आदरणीय शिवाजी चौधरी यांची या ठिकाणी निवड झालेली आहे आणि बैठकीमध्ये सर्वानुमते असं ठरलेलं आहे की आदरणीय बजरंग बाप्पा सोनवणे यांनी लोकसभेची निवडणूक लढवावी, पण ती निवडणूक लढवत असताना त्यांनी तुतारी या चिन्हावर ही निवडणूक लढवावी असं एकमताने या ठिकाणी ठरवण्यात आलेलं आहे. आणि जो निर्णय कार्यकर्त्यांनी घेतला तो निर्णय कार्यकर्ते नेत्यास कोणत्या पद्धतीत कन्व्हिन्स करण्यात यश येईल या ठिकाणी आमचं हे प्रयत्न राहतील.